आमच्या इथे जो तक्रारदार आहे या सदर गुन्ह्यातला विजय अनिल फुल्लेवान ह्या पोलीस स्टेशनला येऊन यांनी तक्रार दिली की जे प्रफुल्ल पाटील आहे आणि त्याच्यासोबत संदीप वर्मा ह्या दोघांनी मिळून त्याला विजय फुल्लेवानला अडवले आणि त्याला चाकू दाखवला. चाकूचा धाक दाखवून त्याच्या खिशातले 2000 रुपये त्याच्याकडनं हिसकावून घेतले आणि महिन्याला पैसे मला पैसे तू देत जा अशा प्रकारची खंडणी, धमकीवजा खंडणी त्याला मागितली. अशा प्रकारच्या तक्रारीवरून आम्ही गुन्हा नोंद केला आणि प्रफुल्ल पाटील हा जो आरोपी आहे त्याला आम्ही अटक केलेली आहे. प्रफुल्ल पाटीलचा क्राईम रेकॉर्ड आमच्या धंतोलीमध्येच आहे. तो तडीपार होता. 28 ऑक्टोबर 2025 रोजी त्याची तडीपारी संपलेली होती आणि हा गुन्हा 29 ऑक्टोबरला घडलेला आहे आणि त्याच्यावर भरपूर क्राईम रेकॉर्ड आहे. आम्ही त्याला चेक करत असतो वारंवार, परंतु त्यांनी हा 29 तारखेला गुन्हा केलेला आहे. याच्यासोबत जो सहआरोपी होता संदीप वर्मा हा बेलतरोडीचा आरोपी आहे. तो सध्या तडीपार आहे, तो फरार आहे. आम्ही त्याचा शोध घेत आहोत.
कशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये यांना तडीपारी करण्यात आली होती, काय सांगाल?
जो प्रफुल्ल पाटील आहे याच्यावर शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल आहे. हा क्रिमिनल माइंडचा आहे, त्याच्यामुळे याला आपण याच्या गुन्ह्यांच्या रेकॉर्डवरून याला तडीपार करण्यात आलेले होते आणि त्याची तडीपारी आता संपलेली आहे. संपूर्ण जी कारवाई आहे, कामगिरी आहे ती माननीय CP sir, joint CP sir, additional CP sir, आमचे DCP Jha sir आणि ACP Popalghat sir यांच्या मार्गदर्शनात पोलीस.